नमस्कार. आज मनोजदादा जरांगे पाटील यांचं विशेष शिष्टमंडळ मुंबईच्या आझाद मैदानाची पाहणी करण्यासाठी गेलं होतं. कालच अमोल तौर असतील, डीजे रॉक असतील, आमचे विलास पवार असतील, हे सुद्धा जो काही मार्ग आहे अंतरवली सराटी, अहिल्यानगर आणि शिवनेरी किल्ला आणि तिथून मुरबाड मार्गे कल्याण, ठाणे आणि आझाद मैदान या रस्त्याची सुद्धा त्यांनी पाहणी केली आहे. रस्त्यामध्ये अनेक बांधवांनी जेवणाची, नाश्त्याची आणि इतर अशा वेगवेगळ्या सोयी केलेल्या आहेत. फक्त ते म्हणतात की आम्ही 29 ऑगस्ट कधी येते याचीच वाट पाहतो. आणि काल रात्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी एक आंतरवाली सराटीमध्ये एक बैठक घेतली, छोटीशी आचारसंहिता लावून दिली आणि सर्व मराठा बांधवांनी मुंबईकडे रात्री प्रयाण केलं आणि आज सकाळी आझाद मैदान असेल, शिवाजी पार्क असतील आणि मुंबईतले सगळे मैदानांची पाहणी केलेली आहे. मुंबई असतील, पुणे असतील किंवा महाराष्ट्रातील अनेक बांधवांनी त्या ठिकाणी उपस्थिती लावली आहे. असं बांधव सांगतायत की 29 ऑगस्ट येऊ द्या, 27 ऑगस्ट पासूनच मुंबई पूर्ण जाम होणार आहे. पहिलं टोक ज्यावेळेस आझाद मैदानामध्ये मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसतील, त्याच वेळेस शेवटचं टोक हे शिवनेरीच्या किल्ल्यावर असेल. मग तुम्ही बघा, तुम्ही अंदाज करा, हे 100 किलोमीटरची लाईन फुल असणार आहे. ज्या गेल्या वर्षी ज्याप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील मुंबईकडे प्रयाण केलेलं होतं, त्यावेळेसपेक्षा यावेळेस 10 पट गर्दी जास्त जमणार आहे. यावेळेस नक्की 1.5 ते 2 कोटी मराठे मुंबईकडे जाणार आहेत. ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी आमचे मराठा बांधव ते बसणार आहेत. मग ते मुंबईमध्ये जिथे जागा मिळेल त्या ठिकाणी बसण्याचं नियोजन या मराठा बांधवांनी केलेलं आहे. मुंबई 100% जाम होणार आहे. हा इतिहास घडणार आहे. ह्या इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवांनी मुंबईकडे यायचंय. आपले मुलं विचारणार आहेत, बाबा, ज्यावेळेस आरक्षण मिळत होतं, मनोजदादा जरांगे पाटील मुंबईकडे चालले होते, त्यावेळेस तुम्ही कुठे होता? या प्रश्नाचं अभिमानाने उत्तर देण्यासाठी, तुम्हाला सांगण्यासाठी तुम्ही सांगा की बाळा, मी सुद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत हा आरक्षणाचा लढा लढत होतो. मी सुद्धा मुंबईला गेलो होतो. मी सुद्धा त्याच्यात एक खारीचा वाटा म्हणून उचललेला होता, असं अभिमानाने सांगता येण्यासाठी प्रत्येक बांधवांनी उद्याच्या 29 तारखेला या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय, या मुंबईला यायचंय. धन्यवाद.